नमस्कार, माझे नाव श्रद्धा प्रसाद कुलकर्णी. मी शिकते इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, राजीव गांधीनगर, धाराशिव. आज मी पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचे लेखक डॉक्टर लीला दीक्षित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेबांच्या शूरवीर कथा आहेत. त्यांना अद्दल कशी घडली, त्यांना बहिणी किती, त्यांच्या काळी काय काय करायचे, कसे वागायचे. त्यांच्या बाबांचे नाव रामजी सकपाळ होते. ते नावाचे धर्मशील, सदाचारी गृहस्थ राहत होते. डॉक्टर बाबासाहेबांना त्यांच्या काळी किती किती चोरी किती चोरी, माणसांना लुटणे, डॉक्टर बाबासाहेबांना हे थांबवायचे होते. त्यांच्या शूरवीर कथा वाचताना मला फार आनंद यायचा. एवढे बोलून मी पुस्त मी माझ्या पुस्तकाची माहिती संपवते.